नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. या महिलांना आता मिळणार नाही पैसे किंवा लाडकी बहीण योजनेचा लाभ आता या महिलांना मिळणार नाही, कारण लाडकी बहीण योजनेची जी पात्रता आहे ती आता अपडेट होणार आहे. मित्रांनो, याबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. बऱ्याच लाडकी बहीण बहिणी आता या योजनेमधून वगळण्यात येतील का, हाही मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. तर काय ही मोठी अपडेट आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. अशाच नवनवीन योजना आपल्या चॅनलवर नेहमी आपण घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती की महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे.
मित्रांनो.
अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेची योजनेला मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर जुलैपासून या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यावर दर महिन्याला दीड हजार रुपये हे जमा करण्यात येत आहेत. नोव्हेंबरपर्यंतचे पैसे महिलांना मिळाले आहेत. आता डिसेंबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार याची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना प्रचाराचा प्रमुख मुद्दा सुद्धा बनली होती. मित्रांनो, या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या पैशावरून प्रश्नाची प्रश्नाची जी सरबत्ती होती ती करण्यात आली होती. मात्र दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना तोडीस तोंड प्रत्युत्तर दिल्याने या योजनेवरून विधानसभा निवडणूक काळात वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यानंतर महायुतीचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. तर दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दरम्यान पुन्हा राज्यात महायुतीचं सरकार आलं तरी ही योजना बंद पडेल का, निवडणुकीसाठीच ही योजना सुरू करण्यात आली आहे का, असे आरोप देखील महाविकास आघाडीकडून करण्यात आले होते. परंतु याला आता पुन्हा एकदा भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी प्रत्युत्तर दिले आहे. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असल्याची माहिती त्यांनी म्हटली आहे. मित्रांनो मित्रांनो ते पुढे बोलताना म्हणाले की ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या वर आहे अशा लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडक्या बहिणींच्या योजनेचे कर भरणाऱ्या महिलांचा अर्ज अपेक्षितच नाही. लाडक्या बहिणी योजनेसाठी जे आधीचे निकष आहेत तेच कायम राहणार आहेत. दरम्यान सुधीर मुनगंटीवार यांच्या वक्तव्यानंतर आता ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या वर आहे किंवा ज्या महिला कर भरतात मात्र तरी देखील त्यांनी या योजनेसाठी अर्ज जरी केला असेल तर त्यांचे अर्ज बाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर हे दोन मोठे अपडेट आता लाडकी बहीण योजनेमध्ये दिसून येऊ शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये दोन अपडेट हे दिसून येणार आहेत. आता जशी मुख्यमंत्री पदाची ही शपथ होईल त्यानंतर मोठे बदल लाडकी बहीण योजनेमध्ये दिसून येतात. आता कोण मित्रांनो, सुमारे दोन कोटीहून जास्त महिला ला, राज्यात लाडकी बहीण योजनेचा हा लाभ घेत आहेत. आता याचा डायरेक्ट परिणाम वित्त विभागावर होऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकार आता मुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या पात्रतामध्ये अनेक छोटे मोठे बदल करू शकतो. काय हे बदल होतील याची ताबडतोब अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसायला तर भेटेलच. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आता सबस्क्राईब करून घ्या चॅनल. मी लगेचच लेटेस्ट न्यूज किंवा लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर आणत असतो मित्रांनो. हा व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या परिवारामध्ये नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.